शेतकऱ्यांच्या जीवनात बैलांचं महत्त्व अमूल्य आहे. शेतकऱ्यांचा खरा सोबती, जीवापाड जपलेला बैल हे त्यांच्या श्रमाचं प्रतीक आहे. बैलपोळा हा दिवस म्हणजे या सोबत्याचे ऋण फेडण्याचा आणि त्यांच्या सेवेला अभिवादन करण्याचा दिवस. याच भावनेतून बैलपोळा सण आज अकोल्यात उत्साहात साजरा झाला. बैल पोळा चौकात दरवर्षीप्रमाणे यंदाही हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक ठरलेला बैलपोळा सोहळा एकोप्यानं पार पडला. यानिमित्त संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्था अकोला यांच्या वतीनं शेतकरी सन्मान सोहळा तसेच उत्कृष्ट बैलजोडी सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शेतकऱ्यांचा उत्साह आणि बैलांवरील प्रेमाचं दर्शन घडले. रंगीबेरंगी सजावट केलेल्या बैलजोड्या पोळा चौकात दाखल होताच वातावरणात उत्साहाची लहर पसरली. कार्यक्रमाचं उद्घाटन अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार साजिद खान पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी शेतकरी बांधवांना संबोधित करताना म्हटले, बैल हा शेतकऱ्यांच्या घरचा सदस्य आहे. आपल्या सांस्कृतिक बैलाला केवळ जनावर न मानता तो देवासमान मानला जातो. अशा स्पर्धा व सन्मान सोहळ्यामुळे शेतकऱ्यांचा सन्मान वाढतो आणि आपली परंपरा अधिक बळकट होते. शेतकरी सन्मान सोहळ्यात उत्कृष्ट बैलजोडी व सजावट स्पर्धेत विजेत्या शेतकऱ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. बैलाच्या अंगांवर रांगोळ्यांच्या आकर्षक नक्षी, सोनसळी गळपट्टा, रंगीबिरंगी झुलांनी सजवलेले बैल आणि गळ्यातील घंट्यांच्या नादानं संपूर्ण पोळा चौक दुमदुमून गेला. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि अभिमान पाहून उपस्थितांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत केले. या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून खासदार अनुपजी धोत्रे, विधान परिषदेचे आमदार अमोलजी मिटकरी, अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चितजी चांडक आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनीही आपल्या मनोगतात शेतकरी हा देशाचा कणा असल्याचं सांगत बैलपोळ्याचे सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित केले. संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्थाचे आयोजक अनिल भाऊ मालगे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी सांगितले की या स्पर्धेतून आपण केवळ बैलांचं सौंदर्य नाही, तर शेतकऱ्यांच्या कष्टांचंही कौतुक करत आहोत. हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा जोपासण्यासाठी असे कार्यक्रम महत्त्वाचे आहेत. या उत्सवात शेतकरी बांधवांसह शहरातील नागरिक, महिला, लहान मुले तसेच मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. पत्रकार बांधवांनीही कार्यक्रमांचं वार्तांकन करत पारंपरिक सणांचं महत्त्व अधोरेखित केले. पोळा चौकात सजवलेल्या बैलजोड्यांचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांची गर्दी उसळली होती. कार्यक्रमाचा समारोप व विजेत्या शेतकऱ्यांचा सन्मान पोळा चौकातील एकत्रित भोजन आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या संवादानं झाला. बैलपोळा हा सण केवळ बैलांचा नाही, तर शेतकरी आणि समाजातील ऐक्याचा उत्सव आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.